नमस्कार, अश्विनीज अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मालवणची शान म्हणून ओळखली जाणारी मस्त अशी थंडगार सोलकढीची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. अस्सल मालवणी पद्धतीने आज आपण ही सोलकढी तयार करणार आहोत. जी पारंपरिक पद्धतीने सोलकढी तयार करतात अगदी तशीच सोलकढी आज आपण बनवतोय. कारण बरेच जण सोलकढी तयार करत असताना त्यामध्ये बीट वापरतात, त्यामुळे रंग तर छान येतो परंतु जी चव आहे ना थोडीफार चेंज होते. त्यामुळे आज आपण यामध्ये कुठलाही पदार्थ मिक्स न करता अगदी पारंपरिक आणि अगदी मालवणी पद्धतीने ही आज आपण सोलकढी तयार करतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. तर आता सोलकढी बनवण्यासाठी एक मोठा आकाराचा नारळ घेतलेला होता, फोडून घेतला, त्यानंतर अशा पद्धतीने काप तयार करून घेतलेला आहे. तर आपल्याला सर्वात अगोदर नारळाचं दूध तयार करावं लागणार आहे किंवा तुम्ही इथे नारळाचं रेडीमेड जर दूध वापरलं ना तरीही चालेल, परंतु अशा पद्धतीने फ्रेश नारळ फोडून त्याचं दूध तयार केलं ना त्या सोलकढीची चव अप्रतिम लागते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे ओल्या नारळाचे काप करून घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहे. एक चमचाभर जिरं, 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं, सोबतच 2 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर ह्या कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या इथे मी वापरलेल्या आहे. आता बरेच जण सोलकढीमध्ये कढीपत्ता वापरत नाही, परंतु कढीपत्ता टाकल्यामुळे तेवढा काही विशेष फरक पडत नाही आणि कढीपत्ता खाणंसुद्धा शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. त्यामुळे इथे तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही नक्की वापरू शकता किंवा स्किप करायचं असेल तर तो तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, एक चमचाभर साखर आणि थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं आपल्याला नारळाचं दूध तयार करून घ्यायचं आहे. तर आता 2 बॅचमध्ये मी हे नारळाचं दूध तयार करून घेतलेलं आहे. जेव्हा आपण मिक्सरमध्ये हे वाटत असू तेव्हा पाण्याची आवश्यकता लागेल, तसं तसं पाणी यामध्ये तुम्ही टाकू शकता. त्यानंतर तयार केलेलं जे दूध आहे ना ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला छान असं एखादं सुती कापड घ्यायचं आहे, त्यावरती आपल्याला एक चाळण ठेवायची आहे आणि खालीसुद्धा एक भांडं ठेवायचं आहे. आता हे सर्व नारळाचं दूध जे आहे ते आपण ह्यामध्ये ओतून घेऊया आणि मस्त असं नारळाचं दूध आपण काढून घेऊया. तर सर्व नारळाचं दूध मी एकदाच काढून घेणार आहे. 2 बॅचमध्ये हे मी मिक्सरला दळून घेतलेलं होतं. एकदाच आता ह्या सुती कपड्यामध्ये बांधून आणि ह्याचं दूध तयार करून घेणार आहे. नंतर दुसऱ्या बॅचलासुद्धा आपल्याला हे जे चोथा राहिलेला आहे तो पुन्हा एकदा मिक्सरला वाटून घ्यावा लागणार आहे. त्यामुळे आपल्याला हे एकदाच काढून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया.
आणि व्यवस्थित पिळून पिळून आपल्याला हे दूध काढायचं आहे. हे तुम्ही गाळणीवर सुद्धा गाळून घेऊ शकता, परंतु ती प्रोसेस थोडीशी थोडीशी मोठी होते आणि वेळसुद्धा जास्त लागतो आणि त्यामध्ये नारळाचा जो आपला चोथा आहे तो सुद्धा खाली दुधामध्ये पडण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा पद्धतीचं हे सुती कापड घेतलं ना, एकदाच सर्व व्यवस्थित कितीही जरी पिळलं ना तरी हे नारळाचा कुठलाही चवही त्यामध्ये राहत नाही, म्हणजे जो चोथा आहे तो सुद्धा खाली पडत नाही आणि दोनदा दोनदा आपल्याला हे दूध गाळूनसुद्धा घ्यावं लागत नाही. जमेल तितकं पिळून पिळून आपल्याला हे जे नारळाचं दूध आहे हे काढून घ्यायचं आहे. पहिल्याच बॅचमध्ये जितकं होईल पॉसिबल तेवढं दूध आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण दुसऱ्या बॅचला एवढं दूध निघत नाही. साधारणतः 2 वेळेला ही कृती मी करून घेणार आहे, कारण दुसऱ्या बॅचमध्ये सुद्धा भरपूर नारळाचं दूध आपलं निघणार आहे. परंतु तिसऱ्या बॅचला जर तुम्हाला ह्याचं नारळाचं दूध काढायचं असेल तर आपली जी सोलकढी आहे ही थोडीशी पातळ होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला पातळ सोलकढी हवी असेल तर 3 वेळा ह्या राहिलेल्या चोथ्यापासून तुम्ही नारळाचं दूध काढून घेऊ शकता. पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता बरंचसं नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. पहिल्याच बॅचमध्ये बऱ्यापैकी नारळाचं दूध निघतं. त्यानंतर आता ही दुसरी बॅच आहे. पुन्हा एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा एकदा तीच प्रोसेस करायची आहे. तर यातलं मी दोनदाच दूध काढणार आहे. तुम्हाला तिसऱ्यांदा जरी नारळाचं दूध काढायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा काढून घेऊ शकता. तर व्यवस्थित मस्त असं कापडामध्ये आपल्याला हे पिळून पिळून हे सुद्धा दुसऱ्या बॅचमधलं दूध आपण आता काढून घेऊया. नारळाचं दूध एकदा का रेडी झालं मग सोलकढी बनवायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तर भरपूर सारं असं आपलं हे नारळाचं दूध या ठिकाणी तयार झालेलं आहे. आता एवढं जे नारळाचं दूध आपलं तयार झालेलं आहे, एवढं जे प्रमाण आपण घेतलेलं आहे त्यामध्ये साधारणतः 4 ते 5 जणांची सोलकढी आपली तयार झालेली आहे. तर हे दूध मी एवढं घट्ट ठेवलेलं आहे. जर तुम्हाला अजून थोडी पातळ हवी असेल तर थोडं तुम्ही पाणी यामध्ये वापरू शकता. आता हा जो राहिलेला चोथा आहे हा तुम्ही फेकून देऊ शकता किंवा झाडाला खत म्हणून सुद्धा वापरू शकता. आता तिसऱ्यांदा यामधलं मी नारळाचं दूध काढणार नाही आहे, दोनदाच मी काढणार आहे. त्यानंतर इथे मी रेडीमेड जो कोकम आगळ असतो ना तो घेतलेला आहे, किंवा त्याऐवजी तुम्ही कोकम जे आहे हे गरम पाण्यामध्ये भिजवून आणि त्याचं जे कोकम आगळ तयार करून तो तुम्ही ह्या सोलकढीमध्ये वापरू शकता. परंतु मी रेडीमेड घेतलेला आहे. साधारणतः अर्धी वाटी इथे मी कोकम आगळ घेतलेला आहे. इथे कोकम आगळचं जे प्रमाण आहे हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. आता ह्या नारळाच्या दुधामध्ये आता हा कोकम आगळ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. यामध्ये आता वेगळं आपल्याला काहीही टाकायची गरज नाही, कारण सुरुवातीलाच आपण सर्व जिन्नस यामध्ये टाकलेले आहे. आता ही सोलकढी बनवत असताना जे जे पदार्थ तुम्हाला नको असतील ते तुम्ही इथे पूर्णपणे नाही टाकले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आणि सर्वात शेवटी इथे मी बारीक कापलेली कोथिंबीर टाकत आहे. तर मस्त अशी आपली शरीराला थंडावा देणारी मस्त पाचक रुचक पारंपरिक पद्धतीने तयार केलेली मालवणी सोलकढी या ठिकाणी आपली पिण्यासाठी तयार झालेली आहे. आता ही तुम्ही अशीचही पिऊ शकता किंवा बऱ्याच जणांना सोलकढी ही थंडगार हवी असते, तर ही अर्ध्या तासासाठी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून त्यानंतर पिली तरीही चालेल. कोकणामध्ये तर प्रत्येकाच्या घरोघरी ही सोलकढी आवर्जून केली जाते. नॉनव्हेजसोबत ह्या सोलकढीची चव अजूनच भारी लागते किंवा तुम्ही इतर कुठल्याही मसाल्याच्या पदार्थासोबतसुद्धा खाऊ शकता. तसेच भातासोबतसुद्धा ही सोलकढी अजूनच भारी लागते. तर नक्की ट्राय करा ह्या उन्हाळ्यामध्ये आणि कशी झाली सोलकढी ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची ही सोलकढीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर नक्की शेअर करा. त्याचबरोबर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.